जयसिंगपूर येथील सर्वधर्मीय नागरिक यांच्या वतीने मूक मोर्चा. नांदणी येथील श्री जिनसेन भट्टारक मठ नांदणी येथील गेली पस्तीस वर्ष वास्तव्यास असलेल्या माधुरी महादेवी हत्तीणीला जामनगर गुजरात येथे वनतारा या ठिकाणी नेले आहे. त्याचा निषेध करण्यासाठी व हत्तीण परत मिळविण्यासाठी जयसिंगपूरमधील सर्वधर्मीय नागरिक व जयसिंगपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी या मूकमोर्चेत उपस्थिती दाखविली. सत्य साक्षर न्यूज नेटवर्क, जयसिंगपूर न्यूज नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.
सारा उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटुनी बळ सारे. वाट वाहू दे दाही दिशा थांबायचं नाय. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बघदारी तुझ्या, जाणून घे रे जरा या.